सर्वसामान्यांचा आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत सांगली कोल्हापुरातील सांगली नावाखाली सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजार फसवणूक करणाऱ्या एकाच्या मुसक्या विश्रामबाग पोलिसांनी आवडल्या लक्ष्मण दुर्गाप्पा भंडगर राहणार कास्ती खुर्द तालुका लोहारा जिल्हा धाराशिव असे संशयताचे नाव आहे त्याच्या पत्नीलाही पोलिसांनी नोटीस बजावली आहे या दाम्पत्याने शहाऐंशी लाख अठ्ठावीस हजार फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल आहे या दोघांनी दो तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली येथे गुरुकृपा महिला ग्रह उद्योग सुरू केला होता या ग्रह उद्योगामध्ये सभासद नोंदणी करण्यासाठी सांगली मिरज कोल्हापूर सह अन्य शहरातील महिलांकडून दहा ते पंधरा हजार रुपये म्हणून दहा किलो चटणी काम महिलांना देण्यात आले दर आठवड्याला रुपये मोबदला दिला होता या उद्योगात सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील अठराशेहून अधिक महिला सभासद झाल्या सुरुवातीला मजुरी म्हणून काही रक्कम महिलांना देण्यात आली कालांतराने महिलांची मजुरी व त्यांची ठेव स्वरूपात घेतलेली रक्कम अशी शहाऐंशी लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपयांची आर्थिक फसवणूक करून त्याने ग्रहउद्योग बंद करून पळ काढला या प्रकरणी विश्रामबाग पोलिसात सभासदांनी तक्रार दाखल केली उपनिरीक्षक स्वप्नील पवार यांनी संशयिताचा शोध सुरू केला गोपनीय बातमीदाराकडून लक्ष्मण व पत्नी कविता पुणे येथे असल्याची माहिती मिळाली पवार व पथकाने पुणे येथे या दापत्याचा शोध घेतला यावेळी बंडगर हा मंगळवेढा येथे गेल्याची माहिती मिळाली सायबर पोलिसांच्या मदतीने संशयिताचे मोबाईल लोकेशन तपासून पथकाने मंगळवेढा येथे जाऊन लक्ष्मणला ताब्यात घेतले तर कविताला नोटीस बजावली तपास उपनिरीक्षक पवार करीत आहेत देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी